बऱ्याच वेळा पाचव्या महिन्याच्या सोनोग्राफीला येताना पेशंटला अशी अपेक्षा असते की आपण three D four D sonography करावी, मॅडम का नाही करत? तर ब्लॅक अँड व्हाईट किंवा 2D आणि 3D फोर डीमध्ये काय फरक आहे आपण समजून घेऊया. ब्लॅक अँड व्हाईट म्हणजेच 2D सोनोग्राफीमध्ये आपण टू डायमेन्शन सोनोग्राफी इमेज तयार करण्यासाठी वापरतो. थ्री थ्री डीमध्ये तीन डायमेन्शन वापरतो आणि फोर डीमध्ये फोर डायमेन्शन वापरतो. तर 2Dमध्ये टू डायमेन्शन वापरल्यामुळे आपल्याला काही गोष्टी क्लिअर समजत नाहीत, काही मुवमेंट समजू शकतात किंवा एकच साईज, सपोज मी फेस पाहते तर फेसची एकच साईड आपल्याला समजणार. तसं थ्री डीमध्ये एक व्हॉल्यूम ॲड होतो, त्यामुळे आपल्याला जसं रिअल पिक्चर आहे तसं दिसतं आणि आपल्याला समजायला सोपं जातं. फोर डीमध्ये काय होतं, बाळाची मुवमेंट ॲड होते. फोर डी हे ॲक्च्युली बाळाचं हार्ट जे कंटिन्युअस मूव्ह होतं त्याचे स्ट्रक्चर थ्री डीमध्ये बघण्यासाठी ही टेक्नॉलॉजी आलेली आहे. पण सपोज बेबी सक करत असेल, हातपाय हलवत असेल, काही फेशियल एक्सप्रेशन देत असेल, त्यावेळेस आपल्याला फोर डीचा उपयोग होतो. आता जर खरंच आपल्याला बाळाचे व्यंग किंवा जे बेसिक ॲनाटॉमी, जे अवयव बघायचे आहेत त्याच्यासाठी कोणती सोनोग्राफी महत्वाची, तर नक्कीच 2D sonography आपल्याला पहिल्यांदा करायला लागते आणि टू डीवरच आपल्याला शारीरिक व्यंग समजतात किंवा अवयव नॉर्मल आहे हे आपल्याला 2D सोनोग्राफीवरच समजतं. मग 3D फोर डीचा काय उपयोग, तर 3D फोर डीचा जेव्हा आपल्याला एखादा व्यंग, सपोज फाटलेले होठ आहेत, कानाला काही टॅग आहे, हे दिसतं, त्यावेळेस आपल्याला जर आपण थ्री डी मध्ये बघितलं तर आई वडिलांना समजायला किंवा इमॅजिन करायला ते सोपं जातं. आणि 3D फोर D केल्यानंतर काही पालकांची बाळासोबतची जी अटॅचमेंट आहे ती चांगली होते. तर तेवढाच फायदा 3D फोर डीचा आहे, पण ॲक्च्युअल जे गोल्ड स्टँडर्ड आहे ते 2D sonography.